अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त तासगावमधील गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिकी शाळेत भक्तियोग अंतर्गत पंचायत समिती तासगाव यांच्या समन्वयानं व तासगावमधील सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या तसेच बालसैनिकांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तासगावचे तहसीलदार माननीय अतुल पाटील, पोलीस अधीक्षक माननीय
अंग भरो, योग करो, योग करो, आज इसे।
माने, आरोग्य अधिकारी माननीय विशाल कानडे, सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपअभियंता माननीय विश्वास नाईक, गट शिक्षण अधिकारी माननीय प्रदीप चव्हाण, मुख्याध्यापक विजय शेंडगे तसेच अधीक्षक अरुण थोरात इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व बालसैनिकांच्या उत्साहामध्ये सदरचा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी सांगली जिल्हा स्तरावरून आयोजित संगीत योग याचे प्रात्यक्षिक एलईडी वरून दाखवण्यात आलं. त्यानुसार सर्व मान्यवर, शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांनी सदरचा योग दिन अत्यंत उत्साहात पार पाडला.